Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी समाजावर एक काळाने झाप टाकल्यासारखी महायुती सरकारने सध्या एक GR काढलेला आहे, एक परिपत्रक काढलेला आहे आणि तो परिपत्रकाचा अन्याय म्हणून ठिकठिकाणी विरोध म्हणजे याचा विरोध दर्शवण्यासाठी संपूर्ण आदिवासी समाज एकवटलेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन सुरुवात झालेली आहे. याच्या मागची ठोस भूमिका आमदारांनी सुद्धा घेतलेली आहे. आपले उपाध्यक्ष जे आहेत, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी सुद्धा घेतला आहे, खोपकर आहेत त्यांनी सुद्धा घेतलेली आहे की हे जर तुम्ही असे जर करत असाल तर आम्ही संपूर्ण जे काही आमदार आहोत आणि ते सर्व आमदार आम्ही राजीनामा देणार आहोत. या संदर्भातील हा जो व्हिडिओ बनवतो आहे हे एक विचार करण्याची बाब आहे. येऊ घातलेल्या निवडणुका त्याच्यात मताची पेटी असणारे किंवा आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी जे तुटून पडलेले जे राजकीय लोक, या सर्वांना पुन्हा एक सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा एकत्र जर झाला तर आपली खैर नाहीये, कारण याशिवाय पर्याय नाही. कारण ज्या गोष्टी शक्य आहेत त्या शक्य होऊ शकतात, परंतु ज्या अशक्य आहेत हे वारंवार सांगून सुद्धा, आणि हे फक्त म्हणजे जिल्हा न्यायालयाच्या संदर्भात नाही तर उच्च न्यायालयाच्या संदर्भात नाही तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा याच्यावर निर्णय दिलेला आहे, हे सुद्धा हे शासन मानत नाही आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ज्या कोणत्याही सरकारने आतापर्यंत 1950 नंतर आतापर्यंत या 75 वर्षामध्ये, या 74 वर्षामध्ये कोणत्याही सरकारला असं वाटलं नाही, या सरकारने एवढी डेअरिंग केली नाही तेवढी डेअरिंग या महायुतीच्या सरकारने या आंदोलनाच्या जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्यामध्ये आपल्याला दिसत आहे. आपण जर विचार करतो म्हटलं तर हे जे आंदोलन आहे हे आंदोलन एक आणि हे जे रिझर्वेशन आहे किंवा आरक्षण आहे हे एक गरीब हटावची मोहीम या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे. आणि हा जो डाव आहे हा डाव फक्त मतदानासाठी आहे, मतासाठी आहे हे आपल्याला दिसत आहे. यात अनुसूचित जमाती आणि जातीच्या संदर्भात धनगर समाज हा एक त्या अनुसूचित जमातीमधलाच एक कास्ट आहे. या ठिकाणी यासाठी एक समिती नेमलेली आहे आणि त्या समितीचा एक अहवाल त्यांनी निर्माण करावा, एक सर्वेक्षण करावं यासाठी एक परिपत्रक काढलं आणि तोच परिपत्रक हा घातक ठरलेला आहे, घातक ठरलेला आहे. संपूर्ण राज्यभरात हे एक निराशा, एक विरोधाची बाब या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आपल्या कोणत्या मागण्या आहेत ते पण आपण पाहणार आहोत, पण आपण तत्पूर्वी जर या व्हिडिओला आपण बघत असाल तर या माझ्या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज असतील किंवा येणारे जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या या चॅनलवरती मिळत जाईल. बघा, विषय आहे अनुसूचित जमाती यादीत धनगर जातीचा समावेश हा महत्वपूर्ण नाही किंवा हा चुकीचा आहे, हा विरोधदर्शक आहे. या संदर्भातील हे आंदोलनाच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, Dhangar समाजाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच धनगर जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करता येत नाही हे वारंवार सांगितलं, असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तरीही धनगर समाज अनुसूचित जातीमध्ये आहे असा राजकीय दबाव निर्माण करत आहे आणि त्या राजकीय दबावापोटीच, या राजकीय दबावापोटीच शासनाने हे परिपत्रक काढलेलं आहे. राजकीय दबावाच्या पोटी आणि दुसरं म्हणजे मता मिळण्यासाठी हा डायरेक्ट आरोप आपण करत आहोत, कारण हे याच तोंडावर म्हणजे 2 महिन्यावर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि धनगर समाजाने आपल्याला मत द्यावं आणि त्यांना जर रिझर्वेशन दिलं तर ते खुश होतील आणि आपल्याला या सर्व गोष्टी मतांच्या आधारावर आपण निवडून येऊ किंवा आपलं या सर्व गोष्टी करता येतात, आपल्याला सर्व गोष्टी करता येतील, हे आपल्याला महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. बघा, यापूर्वी राज्य सरकारने Tata Institute of Social Science टीसच्या माध्यमातून त्रयस्थ संस्थेकडून धनगर व आदिवासी यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना करण्यात आली होती. तो सविस्तर अहवाल तयारही आहे. जे Tata Institute of Social Science आहे, हे समाज विज्ञान, याच्या माध्यमातून धनगर आणि आदिवासी समाज याचा तुलनात्मक अभ्यास करण्यात आलेला आहे. यांची संस्कृती जुळतं का, यांचे देव जुळतं का, यांचे इतर ज्या विवाह पद्धती जुळतात का, ह्या सर्व गोष्टींचा विचार या किंवा अभ्यास या टीसच्या जे काही विद्यार्थी असतील टीसच्या माध्यमातून करण्यात आला. आणि आपल्याला माहिती आहे Tata Institute of Social Science he national लेवलची चांगली संस्था आहे, जे टॉप लेवलची संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून हा अहवाल सादर केला, परंतु अहवाल अजूनही दाखल करण्यात आलेला नाही किंवा अजूनही त्या अहवालाला प्रकाशित करण्यात आलेला नाही. मात्र धनगर जातीला अनुसूचित जमातीमध्ये यादीमध्ये आणण्याचं काम असंवैधानिक पद्धतीनं राज्य सरकार आपल्याला या ठिकाणी करताना दिसत आहे. एकीकडे सुप्रीम कोर्ट सांगताय की त्यांना समाविष्ट करता येणार नाही आणि दुसरीकडे राज्य सरकार मात्र आपल्या मताची पोळी भाजण्यासाठी या धनगर समाजासाठी एक स्पेशल एक समिती बनवली आणि त्याच्या माध्यमातून आता पुन्हा सर्वे करण्यासाठी एक समितीच्या माध्यमातून हा त्यात पुन्हा एक अध्यादेश काढतील आणि सेम मराठा ज्या जातीला जसं अध्यादेश काढला होता त्याच पद्धतीने अध्यादेश आणतील आणि सुप्रीम कोर्टात पुन्हा ते फसेल आणि पुन्हा सुप्रीम कोर्टातून ते घरी येईल. हे वारंवार त्यांना फसवण्याचं काम, त्यांना लॉलीपॉप देण्याचं काम, धनगर समाजाला गाजर देण्याचं काम हे शासन दिसत आहे, शासनाकडून दिसत आहे आपल्याला. याचा विरोध आदिवासी समाजाने केला पाहिजे. आता उठून जागे होणं गरजेचं आहे. नंतर आपल्याला माहित आहे की धनगर जे बांधव आहेत आपले, त्या धनगर बांधवांना आपल्याला माहिती आहे की 3% 3.5% NT समाजामधून आपल्याला भेटत आहे. NT समाजातल्या कास्टही आपल्याला माहिती आहेत किती आहेत, तर त्या माध्यमातून या NT बांधवांना, आपल्या या बांधवांना NT समाजातून आरक्षण आहे, आरक्षण नाही आहे अशातला भाग नाही, पण आरक्षण पण मिळत आहे. पण भारतीय घटनेने नुसार भारतीय अनुसूचित जमाती आरक्षणाला धक्का लावून हे NT धक्का लावून या धनगर समाजाचा इन्क्लूड करत म्हणजे समाज समावेश करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना राज्य सरकार दिसत आहे. हेच मनस्थिती राज्य सरकारची आहे. याचाच विरोध म्हणून ज्या मागण्या असणार आहेत त्या मागण्या कोणत्या आहेत पहा. धनगर व इतर कोणत्याही जातीला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये, ही पहिली मागणी असणार आहे आंदोलनाच्या संदर्भातील. दुसरी मागणी अशी आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो काही जगदीश बेहरा प्रकरण आणलेलं आहे, जगदीश बेहरा प्रकरण खऱ्या अर्थाने आदिवासीच्या जागेवर शासकीय नोकरी जे करणारे जे काही गैर आदिवासी आहेत, या गैर आदिवासींना काढून त्यांना या ठिकाणी जी विशेष भरती होती ती विशेष भरती जे 12,500 जागांची पदांची जी काही रिक्त भरती म्हणजे विशेष भरती आहे ती भरती 2017 मध्ये निर्णय दिलेला सुप्रीम कोर्टाने, 19 मध्ये ती भरती करण्यात आली, काही प्रमाणात ती भरती करण्यात आली, पण राज्य शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती भरती तशीच राहिली. पुन्हा आता GR काढण्यात आलेला, शासन निर्णय काढण्यात आला, 12,500 जी भरती आहे, 12,500 जागांची भरती अधिसंख्य यांना अधिसंख्य करण्यात आलं आणि त्यांना मात्र काढण्याचा निर्देश देऊन सुद्धा यांना अधिसंख्य करण्यात आलं आणि ही 12,500ची भरती लवकरात लवकर करण्यात यावी आणि आपले जे काही आदिवासी विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे त्यांना मात्र त्या ठिकाणी जागा उपलब्ध होतील, ते मात्र त्या ठिकाणी नियुक्ती मिळू शकते त्यांना. नंतर पेसा क्षेत्रातील जे काही 17 संवर्ग पद आहेत भरती प्रक्रियेसंदर्भात त्यांची जी भरती प्रक्रिया आहे ही तुरंत तात्काळ सुरू करण्यात यावी, ही सुद्धा या ठिकाणी मागणी आहे. नंतर वसतिगृहाच्या संदर्भातील जे विद्यार्थ्यांचे जे DBT आहे हे DBT बंद करून विद्यार्थ्यांना पुन्हा खानावळ सुरू करावी, मेसची सुविधा उपलब्ध करून द्यावी, कारण DBTच्या माध्यमातून विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहण्याचा किंवा त्या ठिकाणी शिक्षण घेण्याचं प्रमाण हे कमी होत आहे आणि विद्यार्थी मात्र हे जे विद्यार्थी आहे हे विद्यार्थी गावात जाऊन राहण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे काही गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेवर मात्र नक्की परिणाम पडत आहे. पुन्हा या पैशामुळे आदिवासी विद्यार्थी पुन्हाही मागे राहील आणि गरीब गरीब होत राहील आणि श्रीमंत हा श्रीमंतच होत जाईल. शैक्षणिक याच्यात पुन्हा आदिवासी समाज मागे राहील. हे या माध्यमातून या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या होण्यासाठी, ह्या पूर्ण होण्यासाठी शासनाला पुन्हा विरोध करणं आपल्याला गरजेचं आहे, कारण याशिवाय शासन ऐकणार नाही, कारण हे महायुतीचं सरकार बेकार सरकार आहे हे आपल्या ठिकाणी या ठिकाणी दिसत आहे. कारण जे आपल्या फायद्याचे जे काही निर्णय आहेत ते कायमस्वरूपी आपल्या फायद्याचे निर्णय आपल्याला या ठिकाणी घेताना दिसत आहे. कोणत्याही टॅक्सचा विचार न करता, कोणत्याही समाजाचा विचार न करता आणि या ठिकाणी जो काही हा निर्णय घेतला आहे GRच्या संदर्भातील, हा सांगू इच्छितो की कोणत्याही आदिवासी मंत्र्याचं, कोणत्याही आदिवासी आमदाराचं यांनी मत घेतलेलं नाही आणि हे परिपत्रक काढलं. आपल्याला खुद्द जे नरहरी झिरवाळ जे आहेत यांचं तुम्ही स्टेटमेंट ऐकू शकता. नंतर जे काही खोपकर आहेत त्यांनी तर डायरेक्ट धमकी दिलेली आहे की आम्ही संपूर्ण जे काही खासदार आमदार आहोत आणि खासदार आहोत या सर्वजण काय करू, राजीनामा देऊ, कारण शासन जर आमच्याच घरामध्ये जर असे फूट पाडत असेल तर हे आम्हाला न विचारता, आम्हाला विश्वासात न घेता जर हे काम करत असेल तर मात्र हे मतासाठीच या सर्व गोष्टी करत आहे असे खोपकर सुद्धा बोलले, ते रडले सुद्धा. विचार करा की ज्या जातीचा या ठिकाणी कोणताही उल्लेख नाही, धनगर आणि धनगर हे वारंवार सांगितलं जातं, परंतु हे सुप्रीम कोर्ट सांगून सुद्धा हे कोणी ऐकत नाही, कारण याचं प्रिंट मिस्टेक झाली आहे म्हणून सांगतात.
सुप्रीम कोर्टाच्या हाताने जर प्रिंट मिस्टेक होते असेल तर एखाद्याला फाशीची सजा किंवा इतर जे काही सजा दिलेली असेल ते पण चूक होऊ शकते. असं कधीच होणार नाही, कारण सुप्रीम सुप्रीम आहे हे आपल्याला माहित आहे. सुप्रीम कोर्ट हा सुप्रीम आहे हे आपल्याला सुद्धा माहित आहे. हे चूक कशी काय होऊ शकते हे सुद्धा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण जे काही व्हिडिओ बघत असाल, आदिवासी बांधव असाल, या सर्व आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो, उठा, विरोध करणं गरजेचं आहे. ज्या काही आपल्या 48 जाती या अनुसूचित जमातीच्या माध्यमातून 7.5% जे काही आपल्याला आरक्षण मिळाले आहे, या आरक्षणामध्ये पुन्हा पडळकर म्हणताय, गोपीचंद पडळकर म्हणताय, कारण ते खूप अभ्यासू माणूस आहे, खूप जास्त अभ्यास झालेला आहे त्यांचा आणि या संदर्भातील 30 पेक्षाही जास्त अभ्यास करणारा माणूस गोपीचंद पडळकर हे आपल्याला माहिती आहे. त्या माणसाला एवढे अक्कल असायला पाहिजे की याच्यातही प्रवर्ग करा, हे सांगत आहे अ आणि ब हे प्रवर्ग करा, आम्ही तुमच्या 7.5%ला धक्का लागू देत नाही. मग हे 7.5% कुठून, 7.5%ला धक्का लागू देत नाही म्हणजे तुम्ही आदिवासीमध्ये समावेश करा, म्हणजे याचा अर्थ काय हे या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि संपूर्ण आदिवासी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे, विरोध करणं गरजेचं आहे. ज्यांना समजत आहे त्यांनी विरोध करा, नसेल समजत त्यांना समजून सांगा, पटवून सांगा. आपली संस्कृती जपणं हे आपलं काम आहे. याच माध्यमातून आपल्याला एकत्र येणं, सर्व जेवढे काही आमदार असतील त्यांनी आपला राजकीय हिताचा न विचार करता ज्या समाजातून तुम्ही आला त्या समाजाचा विचार करणं, ह्या आमदारांनी खासदारांनी सुद्धा याचा विचार करणं गरजेचं आहे. जे पदाधिकारी असतील ते पदाधिकाऱ्यांनी आधी तुम्ही जर विचार करायचा असेल तर आधी पक्षाचा विचार नाही तर तुमच्या जातीचा विचार करणं गरजेचं आहे, तुमच्या समाजाचा विचार करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही त्या जातीत समाजात जन्म घेतलं म्हणून तुम्हाला स्वतःला आकार भेटण्याचं काम या समाजाने केलेलं आहे हे आपल्याला माहित आहे. म्हणून समाजासाठी एकत्र येणं हे आपल्या गरजेचं आहे. जे विरोध करणंही गरजेचं आहे, कारण आता उठल्याशिवाय आता पेटल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. कारण पुन्हा शासन पुढे काय करेल याचे काही आपल्याला नेम नाही, कारण हा महायुती सरकार आहे हे आपल्याला माहित आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपलं याच्या संदर्भातील काय मत आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.